भक्तांना दर्शन दे ग अंबाबाई, लाड लाडे ग. तुझ्या भक्तांना दर्शन दे ग, लाड लाडे ग. तुझ्या भक्तांना दर्शन दे ग अंबाबाई, लाड लाडे ग. अंबाबाई, लाड लाडे ग. तुझ्या भक्तांना दर्शन दे. बस का?
बस बघा आता बघा भोसरी विधानसभा अध्यक्ष बघा भोसरी विधानसभा अध्यक्ष अ, पैलवान विठ्ठल शिंदे साहेब बघा अतिशय सुंदर असं एक अ, कला दाखवलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन. आम्हाला पण येत नाही कला. हा. आणि त्यांचे बघा अ, युवा नेते बघा इकडे <laughs> बघा पिंपरी चिंचवड महा पिंपरी चिंचवड शहराचे बघा आणि अ, सरचिटणीस अ, समाजसेवक भावी अ, महापौर <laughs> भावी भावी महापौर.
सरचिटणीस हा.
बरं, किती वर्षापासून हे वाजवता तुम्ही?
हे आमचं जे आहे वाजत नाही आम्ही आमचा परंपरा आमच्या ऐका, आमच्या पूर्वजांपासून हे जो आखाडामध्ये जो कार्यक्रम अ, आयोजित केलेला असतो, महालक्ष्मीचं पूजन करून, अ, मर्याय लक्ष्मीचे पूजन करून आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम आमच्या पूर्वजांपासून आलेला आहे.
हा, म्हणजे कला कशी शिकली? कला कला अहो कला हं. हा. हम्म.
तोच आम्ही पुढं हा कार्यक्रम चालू सुरू ठेवलेला आहे.
नाही, आता हे जे कला तुम्ही कसं शिकले असं म्हणालो मी. ते वाजवायची जे कला आहे तुमच्या अंगामध्ये कशी आली कला?
हे हा हे जी हे जी कला आहे, ही कला जी आलेली आहे आमच्याकडे, ही आमच्या पूर्वजांपासून आमच्याकडे ही कला आम्हाला अवगत आहे.
हम्म. हा, आता हे जे मरायचे जे कार्यक्रम जे जे किती वर्षापासून का करता हे देवीची जी पूजा
ही देवीची जी पूजा आहे ते आमचे व- वडील अपरिजित किंवा आमच्या आजोबा पंजोबापासून ही प- ही जी परंपरा आलेली आहे, ही जी त्या परंपरेला अनुसरून आम्ही हा पुढे कार्यक्रम अ, चालू ठेवलेला आहे.
लक्ष्मी मर्याची? हां. हां हां. हम्म. <clears throat> बरं बरं. माझ
हा, चल. हे दर्शन केलं का तुम्ही सगळे?
बघा चालूच आहे अजून कार्यक्रम. बघा हे आता <clears throat> आता हे बा- पिढ्या प- पुढं आता वा- पुढं वारसा चालूच राहणार ना आता.
हा हा.
आता
अशीच असते का अशी?
हा.
आता हे अ, चालूच राहणार ना पुढं? आता हे बंद पडणार नाही ना आता हे?
नाही नाही, बंद कसं पडत?
म्हणजे तुमचं कुलदैवतच आहे म्हणा की.
हा, आमचे कुलदैवत अं, आई तुळजा भवानी.
हां, पण आमचं कुलदैवत जसं महाकाली आहे, जसं आमचं कुलदैवत हे लक्ष्मी मरीआई आहे, तुमचं पण तेच आहे त्याच्यामुळे. बघा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्याशी <coughs> दोन गोष्टी बोलास आणि संपर्क साधल्यात आणि वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप अ, धन्यवाद तुमचे. आणि आ- तुमच्या अजून अ, कला अजून जास्त येवो अशीच म लक्ष्मी मराईच्या चरणी प्रार्थना करून आणि तुमचं आयुष्य अ, अजून शंभर दीडशे आयुष्य तुमचं अजून दीडशे वर्षे लावो आणि तुमचे जे अ, वैभव लक्ष्मी म्हणजे ताई तुमचं आणि लक्ष्मी अ, वैभव लक्ष्मी हे जोडी तुमची अजून दीडशे वर्षे राहो अशीच अ, लक मर्याई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो.
भावी आमदाराकडे वाटचाल. धन्यवाद.
आणि तुमचा जे परिवार जे आहे ना, हसता खेळता राहो आणि जे तुमच्या हातून आणि ऐतिहासिक आणि सामाजिक असं महान कार्य घडो आणि अ, समाज सेवा घडो आणि तुम्ही भावी आमदार हो अशीच आम्ही मर्याईच्या चरणी प्रार्थना करतो, लक्ष्मीमाईच्या करते प्रार्थना करतो. आणि तुम्ही अ, तुम्हाला पिंपरी चिंचवड शहर सर्व सर्व ओळखते आणि आपण अ, य- समाज प्रबोधनाचं काम करता आणि हे पण काम करता आणि बाकीचे भरपूर अशी कामं आहे तुमचे. किती जरी सांगितलं तर ते कमीच आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.